तर सॅम सॅम नावाच्या कुत्र्याला परत एकदा व्हिडिओ आज परत एकदा त्याच्या कमेंटला रिप्लाय. आपण दहा बारा दिवसापूर्वी अ, मीना पवार आणि ह्या सॅमबद्दलच एक व्हिडिओ बनवला होता. तर त्या मीना पवारनं बिचारी ती क ताईनं, त्या मीना ताईनं त्या कमेंट त्याच्या डिलीट केल्या. तिनं मला ब्लॉक पण केला असेल कदाचित, पण तिनं डिलीट केल्या. पण या सॅमबद्दल आज एक खतरनाक असा व्हिडिओ. तर काही दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओला असं कमेंट केलं त्या की जो लास्टपर्यंत कमेंट म्हणजे लास्टपर्यंत व्हिडिओ बघून त्यात जे काही मी बोललो होतो ती कमेंट जे पण करल तर त्यांचं आपण नाव घेऊ. आणि नाव घेऊन पण आपण परत एकदा एक व्हिडिओ बनवला. तर त्यामध्ये अ, एक ताईचं नाव राहिलं होतं, अर्चना वांगीकर ताईचं. तर अ, ताई धन्यवाद, तुम्ही पण आमचा व्हिडिओ बघताय. त्यांनी मला तेव्हा म्हटलेलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये अ, नाव घ्या आमचं पण, पण ते माझ्या काही लक्षात राहत नव्हतं. तर आता या व्हिडिओत अर्चना वांगीकर ताईचं पण नाव घेतलं आहे आपण. ताई तुमचं प्रेम असंच कायम असू द्या आणि तुमच्या अ, भावाची आणि तुमच्या वहिनीची जोडी यूट्यूबवरती कायम तुम्हाला दिसणार आहे. असे सॅम डॅम बॉम किती काही आहे ना, त्याला आपण आपल्या भाषेत देखील उत्तर देऊ शकतोय. तर ऐक <clears throat> सॅम नावाच्या भडव्या कुत्र्या, तुला आजचा व्हिडिओ खास स्पेशल तुझ्यासाठीच. तुला एवढं महत्त्व दिलंय आता मी, आता तुला मीच काढलंय म्हणल्यावर महत्त्व तर द्यावंच लागणार. तर तू काय बोलतो, <clears throat> बायको कशाला केली, बायकोची हाऊस पूर्ण करू शकत नाही, हा यूट्यूबच्या जीवावर अ, जगतोय आणि काय हा बायकोची इच्छा पुरी करणार आहे. मी बायकोची इच्छा कशाला बरं पुरी करू? तिच्या इच्छा पूर्ण केल्या नाही केल्या तरी पण ती माझ्या जवळच राहणार आहे. कारण तिच्यासोबत मी बाबा कितीतरी गावांसमोर कितीतरी पब्लिकसमोर लग्न केलंय. पण तुझी आई माझी ठेवलेली बाई आहे ना, तिच्या इच्छा पूर्ण कराव्या लागत्यात मला. तिच्या इच्छा पूर्ण केल्यात म्हणून तर तू जन्माला आला, असं आहे ना घोळ. त्यामुळं तिच्या इच्छा नाही पूर्ण करत मी, तुझ्या आईच्या इच्छा पूर्ण करतोय. आणि दुसरी कमेंट की तुझी दुसरी तीन कमेंट होत्या, पण एक कमेंट तुझी ती रिमूव्ह झाली माझ्याकडून. म्हणजे मी रिमूव्ह नाही करायला त्याला, माझ्याकडून चुकून त्या कमेंटला रिप्लाय भेटलाय. अं, तुझा पप्पा आहे रे मी असं काहीतरी बोललोय बघ तिथं. तर ती कमेंट तुला तुझी मला दिसेना आता. पप्पाला असं बोलू नये ते कमेंटला तुला रिप्लाय दिलाय मी, ती कमेंट मला दिसेना. त्या कमेंटचा विषय नंतरच बघू, आठवलं तर बोलेल. आणि तुझी तिसरी कमेंट की अं, बायको फक्त लेकरं काढायलाच केली का?
म्हणजे तुला असं वाटतंय का तुझ्या आईसोबत जसं केलं तर मी फक्त तुला काढण्यापुरतं संबंध ठेवला? अरे लय घाण बोलू शकतोय रे सॅम, मी एवढा घाण बोलू शकतोय की ह्या ऐकणाऱ्या ताईंच्या कानातनं देखील रक्त निघायला लागेल. पण ह्या माझ्या बहिणी व्हिडिओ बघत्यात, त्यामुळं मला कंट्रोल करावं लागतं. अरे तू काय कर दलिंदर, तुम्हाला इन्स्टाला मेसेज कर, पर्सनली येऊन भेट, ॲड्रेस देऊ का, धाराशिवमध्ये ये आणि मला नुसता इथंच कमेंट टाक माझ्या व्हिडिओला. मी नंबर तर काही देत नाही, आहेत माझ्या पर्सनल लोकांकडेच माझा नंबर आहे फक्त. तर तू मला धाराशिवमध्ये येऊन नुसता कमेंट टाक, इथं आलोय मी तिथं येतो, नाहीतर तुझा ॲड्रेस दे मी तिथं येतो. तू जिथला कुठला आहे ना तिथला ॲड्रेस मला दे, मी तिथं येतो. बायको कशाला केली, काय कशाला केली? बायको करायची नव्हती का? तुझ्या आईलाच घेऊन राहू का मी? ती काय लई चांगली आहे का सडकी कुत्री? मला असं वाटतंय तू फक्त माझाच नव्हे तर तू वीस तीस जणाचा तरी असशील, इकडून तिकडून मिक्स केलेला. मग तुझी आई चांगली असती तर मी तिच्याशीच लग्न केलं असतं की, आणि तिच्या पूर्ण हाऊस पण केल्या असत्या. हाऊस तर करतोच तिची, तिच्या इच्छा पूर्ण करत असतो, सगळं करत असतो. बघ विचार मम्मीला तुझ्या जाऊन, आई घाल्या नाव तुझा जरी कमेंटला तू आयडीला जरी डुप्लिकेट दिला तरी पण तू तुझ्या कमेंट वाचून सांगतोय मी, तुला थोडीफार इज्जत लाज लजा असेल ना तर मला ब्लॉक करशील आणि निघून जाशील कुठंतरी. सॉरी बरं का ताईंनो, चुकून शिवी निघाली माझ्या तोंडून, पण कंट्रोल किती करायचं असतं. त्याच्या तीन कमेंट आहेत. तुम्ही माझ्या दोन तीन पूजाला ज्या वेळेस तिनं तो बाईकवरती आलता बघा, तो माणूस कपडे विकत होता आणि तेव्हा मी शॉर्ट व्हिडिओ केला आहे, तर त्या व्हिडिओला एक कमेंट आहे त्याची, आणि दुसरी कमेंट आहे त्याची, असेच आहेत म्हणजे तिथूनच अलीकडे बघा तुम्ही दोन तीन कमेंट आहेत त्याच्या. ती तिसरी कमेंट माझ्या लक्षात येईना त्यानं काय बोललाय ते, पर त्याला मी बोललोय पप्पाला असं बोलू नये असं काय तर म्हणलोय मी त्याला. तुझी आई काय करायची मला चोरून मारून, ती अख्ख्या गावाकडे जात होती बाबा, एवढी ती <clears throat> control नेता कंट्रोल, एवढी घाणेरडी बाई आहे ती की अख्ख्या गावाकडे जात होती. मग त्या गावावाल्याकडनं ती तुपा तूप घ्यायची, दूध घ्यायची, काय पण खायला प्यायला घ्यायची आणि त्यांच्यासोबत जायची निघून, वड्या नाल्या त्यांच्या घरात कुठं पण जायची आणि ते सगळं खायला मला आणून देत होती तुझी आई. त्यामुळं माझा वजन पण वाढला भरपूर. वजनाबद्दल पण तू कमेंट केलेला मागच्या वेळेस, ते माझ्या लक्षात आहे आणखीन, ते पण त्यामुळंच वजन वाढलंय बघ. तुझ्या आईनं मला लय खाय काय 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 वेगवेगळ्या प्रकारचे आयटम करून दिले ते, त्यामुळं.
समजलं? एवढं कसं दलिंदर? आणि मला माहित आहे हा कोणतर कोणतर इथला असल किंवा कोणतर हा माझ्या नातेवाईकातला असल, कोणतर आहे. मला समजलं ना तू हाय, हा हा कमेंट करणार व्यक्ती हाय. नाही तुझ्या आईकडंच आलो आणि तिला चोप देतो चांगला. वळण लावलं नाही म्हणतो ह्याला, माझ्या पोराला वळण का लावलं नाही म्हणतो. ए लय घाण बोलू शकतोय रे मी, तू माझ्या नादाला लागू नको. माझ्या रागात आणि डोक्यात ब येऊ नको, तू सापडू नको. तुझ्या आता कोणते पण कमेंट येऊ दे, तुझ्या प्रत्येक कमेंटला असंच रिप्लाय भेटल. पण कुठं तोंड आपलं घाण करावं असल्या घाणीला. मला आता विश्वास व्हायला लागले फक्त माझाच नाही येतो, माझाच असला असता तर नीट जरा राहिला असता, एवढं पण रोज रोज केला नसता. आता तो लय जणाचं आहे, मिक्स आणलंय त्याला, म्हणून तर नुसतं सॅम लिहितंय, नुसतं सॅम, पुढं ना मम्मी ना पप्पा. कोणाकोणाला पप्पा म्हणणार आहे ना तो, बाप म्हणणार आहे कोणाकोणाला. त्याचे सतराशे साठ बाप. फक्त आईनं माझं नाव सांगितलं की हे तुझे पप्पा आहेत म्हणून, म्हणून तो माझ्या मागं लागतो. लय काय काय घाण कमेंट केल्यात त्यानं. दुसऱ्या कमेंट बैल, का र तुझ्या आईला बैलच लागतोय काय? होय र, बैल लागला होता तुझ्या आईला? बोट घालून तयार झालता काय तू? लग्न कशामुळं करत्यात सांग. जाऊ द्या उगा माझ्या तोंडून निघल घाण, निघालय तरी पण थोडंफार, तरी पण अजून काहीतरी निघल, त्यापेक्षा आपणच थांबलेलं बरं. कितीतरी माझ्या बहिणींचं मन दुखावेल की बाबा आमचा भाऊ अशा अपेक्षा नव्हत्या की असा बोलेल. तर ताईंनो तुम्ही सांगा मी काय त्याचं घोडं मारले? हा बघू वाटलं बघायचं, हां ठीक आहे ना, मला नाव ठेव ना तू, ठीक आहे नाव ठेव मला. आता माझ्या एवढ्या बहिणी माझ्यावरती रागवत्यात, चिडत्यात. आजच संगीताताईची कमेंट आल्या, पूजा वहिनी तुझी नजर काढ, त्या दादाची पण नजर लागली असेल, म्हणजे माझी, असं तिनं कमेंट केलं. अशा माझ्या ताई कितीतरी आहेत, मला दाब देत्यात, हे हे चुकतोय बघ, हे असं वागतोय बघ, कितीतरी सांगतात. पण तुझा बोलण्याचा ट्यून वेगळा आहे, तुझी बोलण्याची भाषा वेगळी आहे. बैल ह्यो त्यो जीवावर, अरे मी माझ्या यूट्यूबच्या जीवावर करू नाहीतर माझ्या बापाच्या जीवावर करू, तुझ्या आईच्या जीवावर तर कर ना. बरं मी तुझ्या आईच्या जीवावर करतोय बाबा, तुझ्या आईच्या जीवावर आईश करतोय, तुझ्या आईच्या जीवावर खातोय पितोय कपडे घालतोय, सगळं तुझी आई पुरवती मला. तुझी आई तिकडं दहा जणाकडं का जायचं होईना, पण ती मला आणून सगळं देते आणि मी त्याच्यावरती मी पूर्णपणे अवलंबून आहे. आणि तुझ्या आईनं मला कमी दिला या महिन्यात आणून, तिचा तो बँक बॅलन्स सतरा जणाकडनं आणलेला मला कमी पडलाय, तर त्यामुळं मी घरात इच्छा पूर्ण करेना, म्हणजे हाऊस करेना. सगळ्या तुझ्या आईच्या इच्छा पूर्ण करूनच माझा बॅ बँक बॅलन्स झिरो झालाय ना, आणि कुठनं इच्छा पूर्ण करू? आईला सांग जरा तिकडून पाठव म्हणावं, तिकडं सतरा जणाकडं जा, नाहीतर सतराशे जणाकडं जा, पण या नेताला त्याचा पाठवून द्या म्हणावं साठा, माझ्याकडला संपलाय र. सॅम कसा वाटला खालून दिला बॉम्ब असा धड म्हणी चितडे झालेत ना. मग इथून पुढं लायकीत राहा आणि तिकडं घालायची. अरे ब्लॉक कर ना बाबा मला, नाहीतर मीच करतो तुला. तुझी आता कमेंट येऊ द्या, तू गपचूप जर राहिला तरच वाचला, आणि तुझ्या कमेंट आल्या तुझी ईमेल I D काढून तू तू किती जरी तू खोटं नाव फिव दिला ना तरी पण काढता येतं बाबू. त्या मीना पवारला विचार, ज्ञानमोती चॅनलचं नाव दिलं तर तिनं ज्ञान दि, पण त्या ताईचं जाऊ द्या, ती बिचारे तिनं कमेंट डिलीट केल्या, तिनं विषय तिचा विषय नको आपल्याला. सॉरी बरं काय मीनाताई, कुठं माझ्याकडनं चुकून माकून तुम्हाला मी बोललो असेल तरी पण सॉरी. हे सॅम बाबा काय रे बाबा, तू माझ्या नादाला लागू नको र. मी गावाकडला माणूस आहे, मी खेड्यातला माणूस आहे, खूप शिव्या देऊ शकतोय, एवढा घाण बोलू शकतोय मी की तुझं काळज फुटल फाटल तुटल. नीट राहा, लय काय काय तसल्या घाण फिन करू नको. Okay, you understand, you better understand, वरना याद दिला दूंगा. तुझी आई जिकडं जिकडं जाते ना तिकडला सगळीकडला बस स्टँड, समजलं काय? चल सॅम, कसा वाटला? हां, बसला ना गार होऊन? बरं, माझ्या सगळ्या ताईंना मी हे म्हणतो, ताईंनो तुम्ही सर्वांनी जर लास्टपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर मी सॅमला या भाषेत उत्तर दिलोय. काही कुठं तर निघालंय, दोन चार ठिकाणी शिव्या निघाल्या माझ्या तोंडून, तर मी ते योग्य केलं का चुकीचं केलं ते पण सांगा. आणि तरी पण मला माफ करा माझ्याकडनं, मी तुमचा लहान भाऊ मोठा भाऊ, कुणी कुणी माझ्या आयाच्या वयाचे आहेत तर त्यांनी म्हणतात आम्ही तुझी आई आहेत. आई आईनो ताईनो माफ करा, निघालंय माझ्या तोंडून, कारण त्यानं मला खूप घाण घाण कमेंट करतोय म्हणून. त्यानं बोलू द्या, मला वाईट कमेंट केला तरी काय नाही वाटत, पण त्यानं शब्द जो वापरतोय त्या शब्दांचा मला खूप राग आलाय, त्यामुळं मी बोललोय. तर चला लास्टपर्यंत क जो पण व्हिडिओ बघल त्यांनी कमेंटमध्ये तेवढं सांगा की चुकीचं केलं की बरोबर केलं, आणि बाय बाय. चुकीचं केलं तरी सांगा, काय नाही आपल्याला राग नाही तसा.